पुन्हा एकदा पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील गंजाड गणेशबाग या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. मुंबई बडोदा एक्सप्रेसवे हायवे होतोय आणि या हायवेमध्ये लगतची जे घरं आहेत, ज्यांची जमीन गेलेली आहे, त्यांना मोबदला न देता घराबाहेर काढली जात आहेत, असा हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. नेमकं काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ही घटना नेमकी काय आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती भेटणार आहे. हा व्हिडिओ व्हायरल होताना लोकांच्या प्रतिक्रिया आहेत की पालघर जिल्ह्यातील राजकारणी लोक आणि दलाल लोक आता झोपलेले आहेत का, आता कुठे गेलेत, असा प्रश्न निर्माण करत आहेत. जोहार मित्रांनो, जय आदिवासी. एक खूप दुःखाची गोष्ट या व्हिडिओमध्ये मांडतोय. तुम्ही सुरुवातीला व्हिडिओ बघितलाच असेल की जसं धानोरी या ठिकाणी मुंबई वडोदरा हायवे जो तयार होतोय याचा मोबदला न देताना धानोरी या ठिकाणच्या खूप साऱ्या कुटुंबांना बेघर करण्यात आलं आणि पोलीस प्रशासन लावून त्यांना घरातून बाहेर काढण्यात आले. अशीच एक पुन्हा नवीन वर्षामध्ये 2024 मध्ये घटना घडल्याचे दिसून आले आणि हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. तर नेमकं काय ही घटना आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मुंबई बडोदा एक्सप्रेसवे हायवे सध्या पालघर जिल्ह्यातून डहाणूमधूनही जातोय आणि डहाणू गंजाड येथील गणेशबाग या ठिकाणी असणारे काही आपलेच आदिवासी कुटुंब या ठिकाणी राहत होते. मात्र त्यांना कोणताही मोबदला, जमिनीचा मोबदला किंवा घराचा मोबदला न देता पोलीस प्रशासन घेऊन मुंबई बडोदा एक्सप्रेसचे जे कोणी कॉन्ट्रॅक्टदार असतील किंवा जे कोणी असतील ते काम सुरू करण्यासाठी त्या ठिकाणी गेलेत आणि त्यांची घरं मोडण्यासाठी गेले असताना या कुटुंबियांमध्ये आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली आणि यामध्ये काही पोलिसांनाही दुखापत झाली, तर काही आपले आदिवासी कुटुंबातील नागरिकांनाही या खेचाखेचीमध्ये लागलं असंही समजून आलं. पण हे का झालं किंवा हे होण्याचं कारण काय? सध्या मुंबई बडोदा एक्सप्रेसवे आपल्या पालघर जिल्ह्यातून गेलाय, पण याचे कागदोपत्री पैसे सरकारने दिलेले आहेत, पण ते ते आपल्या आदिवासी गरीब कुटुंबापर्यंत पोचले नाही. जे पैसे आहेत ते दलालाने आपले खिसे भरलेले आहेत, दलालाने घेतलेले आहेत, मात्र त्या कुटुंबापर्यंत ज्याची ती जागा, ज्याचं जे घर आहे गेलेलं आहे, त्यांना ते पैसे भेटले नाही. आणि ज्याची जमीन गेली, ज्यांचे घर गेले, त्यांच्या म्हणणं आहे की आम्हाला आमच्या जमिनीचा, घराचा मोबदला दिला तर आम्ही न सांगता या ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाऊ, पण आम्हालाच मोबदला दिला नाही तर आम्ही जाऊ कुठे, हा प्रश्न त्यांचा आहे. आणि शासन बोलतंय की आम्ही तर या जमिनीचा मोबदला आधीच दिलेला आहे, तर तुम्हाला या ठिकाणावरून जावं लागेल आणि जर तुम्ही जात नसाल तर आम्ही जबरदस्ती तुम्हाला घरातून बाहेर काढू, असा हा विषय आहे. तर नेमकं यामध्ये कुटुंब आणि पोलीस प्रशासन एकत्र झालेत आणि या दोघांमध्ये बाचाबाची झालेली आपल्याला दिसून येते. यामध्ये आदिवासी कुटुंबाची दयनीय अवस्था झालेली आहे. धानोरीतल्या प्रकारासारखा यामध्ये सुद्धा बाईंना ओढताना पोलीस प्रशासन दिसून येतंय आणि काही व्यक्तींनी पोलिसांवरती दगडफेक केल्याचेही दिसून येतंय. पण हे प्रकार कुठेतरी थांबायला पाहिजे आणि हे होत असताना आपल्या पालघर जिल्ह्यातल्या संघटना, राजकारणीय, प्रशासन, त्याच्यानंतर नेते, दलाल कुठे जातात हेच समजत नाही. जिथे पैशाचा प्रश्न येतो तिथे सर्व राजकारणी, दलाल त्या ठिकाणी उपस्थित होतात, पण जिथे खरी गरज असते, जिथे खरी लढण्याची गरज असते त्या ठिकाणी कुणीच पुढे येताना दिसत नाही. हा कुठेतरी आपल्या भागातील एक खूप वाईट सांगणारा प्रश्न आहे. दलालगिरी करून पैसा खाणारे, स्वतःचा खिसा भरणारे आणि गरिबाच्या पोटावर पाय ठेवून स्वतः श्रीमंत होणारे असेही दलाल या पालघर जिल्ह्यामध्ये आपल्याच आदिवासी मध्ये तयार झालेत. हे एक लाजीरवाणी गोष्ट आहे. बाहेरील जे अधिकारी येतात ते तर अन्याय करतातच, ते तर लाखो करोडो आपल्या आदिवासी गोरगरिबाचा पैसा लुटून जातातच, पण त्याच्या जोडी जोडीला आपलेच आदिवासी काही दलाल त्यांच्यामध्ये सामील होऊन लाखो करोडो रुपये घेऊन आपला खिसा भरतात. मात्र ज्याची जागा गेली, ज्याचं घर जातं, त्याला पैसेच भेटले नाही आणि मग तो जाणार तरी कुठे, हा प्रश्न उपस्थित होतोय. मात्र शासनाने सुद्धा पैसे देताना खरंच त्या व्यक्तीपर्यंत पैसे पोचलेत का याची चौकशी करावी. पैसे देताना 10 वेळा चौकशी करावी की ज्या कुटुंबाची जागा आहे, ज्या कुटुंबाचं घर आहे, त्याच कुटुंबाला आम्ही दिलेला पैसा जातोय का, हा कुठेतरी सरकारने चेक केला पाहिजे. आणि हे चेक करतील तेव्हा कुठे ज्यांची जागा गेली, ज्याचं घर गेलं, त्यांच्यापर्यंत ते पैसे जातील आणि असे घटना होण्यापासून कुठेतरी बचतील किंवा वाचतील लोक. पण ही पुन्हा एक अशीच घटना आपल्या पालघर जिल्ह्यामध्येच घडली आणि तीही सोशल मीडियावर तुफान व्हायरल होते. ह्याचं कुठेतरी दुःख होतंय. एकच घटना परत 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 होते आणि याचीच मला लाज वाटायला लागली की आता हा व्हिडिओ व्हायरल झालाय, आता कुणीतरी बघेल, त्यांची दखल घेईल, 2-3 दिवस त्याच्या पाठीमागे राहील आणि नंतर त्यांना मोबदला भेटला की नाही या विचारणार सुद्धा कोणी नाही. असे या पालघर जिल्ह्यातील राजकीय लोकांचा षडयंत्र किंवा एक म्हणावं लागेल सत्तेसाठी लोकांच्या पाठीमागे जाणारे आणि एकदा आश्वासन दिलं की ती लोक आपली केली का त्यांची साथ सोडून देणारी अशी राजकीय खेळी सध्या पालघरमध्ये दिसून येते. याचं मला खूप वाईट वाटतं. एवढं सर्व होतं तरी सुद्धा आपला आदिवासी समाज सध्या झोपलेला आहे, झोपत आहे. त्याचं घर जातंय, त्याची जमीन जातंय, माझं काय आहे, मी कशाला आवाज उठवू, हा विचार करून सध्या आपल्या भागातील तरुण असतील, आजोबा पंजोबा, वाडगीनाया वाडघोबा, काकी मामी मावशी हे सर्वजण मजाच नांगत आहात, पण तिच्या हारी लढाया साथ देया कोणी जाय नाही. ही एक फार मोठी चूक आपले भागातील आदिवासी लोकांची मला दिसून ये. मी ते ठिकाणी जाऊन मदत नाही करू शकत, कारण त्यावेळेस मी पण कुठेतरी बाहेर होईल. पण मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपले सर्व आदिवासी बांधवांना जागृत करायचा प्रयत्न करत नाही आणि त्यांना नेमकी काय घटना घडली याचं सविस्तर विश्लेषण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोचवत राहील. मी व्हिडिओ पूर्ण नांगला, पूर्ण गोष्टी मी माझ्या भावना मांडल्या. या सर्व गोष्टींवर तुमचा मत काय आहे आणि यो व्हिडिओ नांगून तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट्स करून नक्की सांगा. यो व्हिडिओ फक्त तुम्हीच नको नांगू, तुमचे इतर मित्रांवरही, तुमच्या कुटुंबावरही, तुमचे नातेवाईकांवरही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहीत पडेल, तेही थोडंसं जागृत होतील. एकमेकाला सहाय्य करू, सोबत घेऊ आणि एकत्र पुढे जाऊ. हा जोपर्यंत आपण विचार करणार नाही तोपर्यंत आपल्यावर अन्याय होत होता, होणार आहे आणि पुढेही होईल. याच्यासाठी आदिवासी म्हणून एक या, जाती, धर्म, पंथ सर्व बाजूला ठेवा, पण जिथे आदिवासी येतो तिथे आदिवासी समाज म्हणून एक या आणि या सर्वांसोबत लढा, तेव्हाच आपल्याला योग्य तो न्याय मिळेल. हा व्हिडिओ बघितला, कसा वाटला ते सांगा नक्कीच. जोहार, जय आदिवासी. तेवढं दुःखही वाटतं, तेवढा रागही येतो, मात्र तेवढी ताकद माझ्यात नाही, पण माझ्या परीने जेवढी ताकद आहे सोशल मीडियाची, ती पूर्ण सोशल मीडियाची ताकद मी या गोष्टीच्या पाठीमागे लावतो. बाकी तुम्ही सर्वजण आहातच. बघूया पुढे आता एक दोन दिवसामध्ये परत काय होतंय ते आपल्याला पुढे समजेल. जोहार, जय आदिवासी.